नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे का मिळत नाही, ह्याच्या मागचे कारणे काय आहेत, थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुदान का मिळत नाही हे जाणून घेणार आहोत. त्याकरिता दूध उत्पादन शेतकऱ्यांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा, कारण तुम्हाला समजेल तुमचं अनुदान हे कुठं अडकलं आहे, का मिळत नाही, याचे कारणे तुम्हाला ह्यामधील सांगितलं जाईल. आणि त्याकरिता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर नवीन आला असेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण दररोज असे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्याकरिता व्हिडिओ इतर दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, राज्य शासनाने गाय दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. जुलै ते सप्टेंबर ह्या कालावधीसाठी अनुदान मिळणार असेल तरी दूध संकलनाची माहिती अद्याप दूध संघातच आहे. त्यामुळे अनुदानाची मुदत संपत आली तरी अद्याप जुलै महिन्याचे अनुदान शेतकऱ्यांना मिळालेले नाही. विशेष म्हणजे दूध विभागाकडे अनुदानपोटीचे 186 कोटी रुपये पडून आहेत. डिसेंबर 2023 पासून गाय दुधाचे उत्पादन वाढल्याने खरेदी दर कमी झाला होता. राज्यातील विशेषतः खासगी दूध संघांनी मनमानी पद्धतीने दूध खरेदी सुरू केली. त्यामुळे राज्य शासनाने जानेवारीपासून गाय दूध उत्पादकांच्या खात्यावर थेट 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला. 11 जानेवारी ते 10 मार्च 2024 अखेर ह्या कालावधीसाठी अनुदान दिले आहे. साधारणतः उन्हाळ्यात दुधाची मागणी वाढते आणि दरात वाढ होते हे पण यंदा उन्हाळ्याच्या दुधाचे उत्पादन कायम राहिले आणि दुधाचे दर घसरत गेले. दूध अनुदान कायम करावे अशी मागणी शासनाकडे झाल्यानंतर जुलै ते सप्टेंबर ह्या 3 महिन्यांसाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान कायम करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार प्रत्येक 10 दिवसाची माहिती भरण्याच्या सूचना दिल्या. पण सप्टेंबर महिना निम्मा होत आला तरी जुलैचे अनुदान अद्याप शेतकऱ्यांना मिळालेला नाही. दूध अनुदानपोटी 186 कोटी रुपये शासनाच्या दुग्ध विभागाकडे पडून आहेत. मात्र अद्याप अद्ययावत माहिती दुग्ध विभागाकडे आलेली नाहीत. दूध संघाच्या पातळीवर माहिती भरण्यासाठी अनास्था दिसून येत असून त्यांची फटका दूध उत्पादकांना बसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जो गायचं टॅगिंग नंबर, जे आधारशी टॅगिंग नंबर लिंक असलेले आधार कार्ड, बँक खाते, तुमचे जे 10 दिवसाचं दूध कलेक्शनची जी माहिती, हे सर्व डाटा आहे हे दूध संकलनामध्येच आहे. हे दूध संकलनाने संघाकडे दिले, संघाने दूध विभागाच्या संकेतस्थळावर अपलोड केले नसल्यामुळे तुमचा अनुदान हे तुम्हाला मिळत नाही. तर तुम्ही ह्या दूध संकलनाकडे तसेच पाठपुरावा केला तर म्हणजेच तुमची जे माहिती भरली आहे का नाही हे तुम्ही जर त्यांना विचारत गेला, त्यांनी पुढे संघाकडे पाठविला तर तुम्हाला लवकरच त्यांनी संकेतस्थळावर भरतील आणि जे अनुदान तुम्हाला मिळतील. तर तुम्ही ह्याची जे लक्षात घेत नसेल तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही. हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही हे डाटा आहे हा भरल्यानंतर 5 रुपये प्रति लिटर अनुदान हे मिळणार आहे. 3 महिन्याचं अनुदान हे दूध उत्पादन शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. त्याकरिता तुमचा जो डाटा आहे हे दूध संकलकाकडून संघाकडे लवकरात पाठवावे आणि संघाने संकेतस्थळावर लवकरात भरावे. ज्या ज्या शेतकऱ्यांची टॅगिंग करणे, ज्यांचे आधार कार्ड ही लिंक करणे, बँक खात्याशी आधार लिंक करणे, ही सर्व कामे ताबडतोब करून घ्यावे. कारण सप्टेंबर महिना निम्म्यात आला असून तर आता लवकरच दूध उत्पादन शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान मिळणार आहे. ह्याकरिता ह्याच्यासाठी जे अनुदान मंजूर केले होते ते अनुदान अजूनही पडून आहे, अजूनही कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात आले नाही. तर अशी माहिती दुग्ध विभाग विकासाकडून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओच्या माध्यमातून दूध अनुदान हे का मिळत नाही. तुम्ही तुमची माहिती चेक केली आहे का? हे आताच लगेच दूध संकलका केंद्रामध्ये लगेच चेक करा, तुमची माहिती बरोबर आहे का, नावमध्ये बरोबर आहे का, काही जे चूक मिस्टेक झाली असेल तर सुधारित करा आणि लवकरात लवकर अपलोड करा. तर तुम्हाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान ही गॅरंटी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, इतर दूध शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. परत माहितीसह परत व्हिडिओसह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.